नाव मोहन श्रीपती येलपले, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी या गावचा आहे. माझ्या जावाईची बाग पंढरपूर तालुक्यात शेळवे येथे आहे. तर काय झालं काय माहीत नाही, बाग खायला आल्यानंतर व्यापारी फिरत होते. व्यापारी फिरत असताना बागत गेली, एक बोंड खाल्ले की बाग नको म्हणून माघारी जायची. असं त्यांचं 15 दिवस चाललं. 15 दिवसानंतर मी इथं पौर्णिमेला आज 4 वर्षे येतो या, तेव्हापासून मला अनुभव माहीत आहे. तर अनुभव माहीत झाल्यानंतर मी म्हणलं तुम्ही चला. मग तिथं आल्यानंतर त्यांनी मी एकच ह्यांना हे केलं. त्यावेळेला महाराज म्हणलं असं असं झालंय, बाग घालवाय आले, बाग जात नाही, तुम्ही आल्याशिवाय ही गोष्ट कुठलीही घडत नाही. त्यांनी कसल्याही परिस्थितीत जे टायमिंग दिलेलं 12चं टायमिंग, तुम्ही तयार राहा, मी तिथं येणार आहे. तिथं आल्यानंतर बागेत पहिल्यांदा फरशी घरी जायच्या अगोदर बागेत गेले, फरशी केला आणि इथलं द्राक्षीचं घड तोडा म्हणजे घड तोडल्यानंतर एक घड तोडला, तो घड गोड लागला, कडूचा गोड लागला. आम्ही 10-12 जण होतो. ते म्हणले असं कसं असतं, इथं तुम्ही हात लावला, ही इथला घड गोड झाला. त्यांनी सांगितले ह्या सगळ्या बागेतलं प्रत्येक जागचं एक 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 घड कुठनं बी तोडून आणा आणि आपण घरी बसून खाऊया. सगळा एक परातभर घड तोडून आणलं आणि सगळं घड गोड लागलं आणि ती बाग व्यवस्थित दराने मार्केटला निघून गेली.
टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. कडू द्राक्ष वर्गामध्ये. बस, धन्यवाद.